एबी पी न्यूज सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यास सिंधुदुर्गच्या राजाचे प्रार्थना करण्यासाठी आणि प्रामुख्याने आभार मानण्यासाठी मी आज इथे आलो होतो सिंधुदुर्गच्या राजांनी नेहमीच आम्हाला राणे कुटुंबांना भरभरून दिलेला आहे आशीर्वाद दिलेला आहे आणि गेल्या वर्षी तर लोकसभा आणि विधानसभेच्या दोन्ही निवडणुकीमध्ये राणेसाहेबांना आणि आम्हाला सगळ्या जणांना भरभरून आशीर्वाद आमच्या सिंधुदुर्ग राजाने दिलेल्या आहे म्हणून यावर्षी त्याचे आभार मानण्यासाठी आलेलो आहे आज सिंधुदुर्गचा पालकमंत्री म्हणून मला या जनतेची सेवा करण्यासाठी जो पाठबळ आणि जो आशीर्वाद पाहिजे तो सिंधुदुर्ग राजाने माझ्या पाठीशी उभं करावं एवढीच प्रार्थना त्याच्याकडे करण्यासाठी आलेलो आहे साहेब फडणवीस सरकारने आज मराठा आंदोलकांना न्याय दिलाय आरक्षण दिलंय यांना मराठा समाजाला कसं बघताय प्रामुख्याने जे आंदोलककर्ते होते त्यांची जी प्रमुख मागणी होती किंवा जुनी आणि प्रमुख मागणी होती की मराठवाडापुरतं जो काही कुणबी नोंदवी होत्या त्याला तुम्ही समाजाला त्या द्यावा आणि हैदराबाद गॅजेटच्या प्रमाणे आणि तो एक महत्त्वाचा निर्णय आमच्या महायुतीच्या सरकारच्या उपसमितीने घेतलेला आहे ज्याचे प्रमुख स्वतः व्ही के पाटील जे होते पण निमित्ताने मी हे आवर्जून याचा उल्लेख करीन की आपण महाराष्ट्राच्या इतिहासाला मध्ये एक पूर्ण अगर वाटचाल तुम्ही पाहिली की जेव्हा जेव्हा मराठा समाजाला न्याय मिळालेला आहे जेव्हा जेव्हा मराठा समाजाने गुला गुलाल उधळलेला गुला आहे त्याच्या ते फक्त फडणवीस साहेबांच्याच सरकारच्या कालावधीमध्ये झालेलं आहे पहिलं पण चौदा ते एकोणीसमध्ये फडणवीस साहेबांनी आरक्षण दिलं आणि ते, ते टिकून दाखवलं नंतर अडीच वर्षाच्या आमच्या महायुतीच्या कालावधीमध्ये हो तेव्हा पण फडणवीस साहेब त्या सत्तेमध्ये होते शिंदेसाहेब मुख्यमंत्री होते तेव्हाही दहा टक्के आरक्षण दिलं आणि आज परत एकदा जे आंदोलककर्त्यांचं जहांगी पाटलांची सर्वात जुनी आणि महत्वाची मागणी होती ते बाबा आम्हाला मराठवाडा पुरतंच तुम्ही आम्हाला कुणबीच्या नोंदणी शोधून द्या आणि त्या पद्धतीने मराठा समाजाला न्याय द्या म्हणून मराठा समाजाने याचा निश्चित पद्धतीने याची दखल घेतली पाहिजे की आपल्या समाजाला जेव्हा जेव्हा न्याय देण्याची वेळ येते जेव्हा जेव्हा आमच्या मागे पाठिंबा आणि ताकद उभी करण्याची वेळ येते तेव्हा तेव्हा फडणवीस साहेब सत्तेमध्ये असतात सत्तेचं नेतृत्व करत असतात आणि मला असं वाटतं की भविष्य प्रत्येक मराठा समाजाच्या प्रत्येक नागरिकाने युवकाने आज आदरणीय फडणवीस साहेबांचे आभार मानले पाहिजे सर तर जेव्हा जेव्हा आंदोलन केलं तर प्रत्येक के वेळेला देवेंद्र फडणवीस यांना टार्गेट केलं होतं आज त्याच देवाभाऊंनी हो भाऊनी दरांगेंचं म्हणजे मराठा समाजाला न्याय दिला तसं बघितलं शेवटी मी हेच तो, तो बोललो ना की शेवटी तुम्ही देवाभाऊंना टार्गेट करता आमच्या आदरणीय फडणवीस साहेबांच्या बद्दल अपशब्द करता पण तोच माणूस शेवटी तुम्हाला न्याय देतोय जेव्हा जेव्हा पण त्यांनी मुख्यमंत्री म्हणून राहिलेत किंवा सरकारमध्ये राहिले तेव्हा तेव्हा मराठा समाजाची इतिहासामध्ये जेव्हा कुणीच प्रश्न सोडवले नाही म्हणजे आरक्षण हा विषय आत्ताचा नाही आहे पण फार जुना प्रश्न आहे पण पहिल्यांदा टिकणारं आरक्षण राणे समितीच्या अनुसार कोणी दिलं असेल तर हो, ते फडणवीस साहेबांनी दिले होते आज पण अगर तुम्ही प्रामुख्याने बघितलं ना ओबीसी समाजाला दुखवलं आणि मराठा समाजाला न्याय दिला आणि कुठल्याही परिस्थितीमध्ये हिंदू समाजाला जे काय तोडण्याचे जे प्रयत्न होत होते जातीच्या नावाने ते आमच्या फडणवीस साहेबांना थांबून फडणवीस साहेबांनी थांबून दाखवले म्हणून त्यांचे जेवढे आभार मानाय तेवढे कमी आहेत महाराष्ट्राचे सर्वमान्य दैनिक समर्थक गावकरी अहमदनगर पुणे नाशिक जळगाव धुळे नंदुरबार सोलापूर कोल्हापूर सांगली सातारा मुंबई ठाणे पालघर रत्नागिरी रायगड सिंधुदुर्ग नांदेड उस्मानाबाद बीड औरंगाबाद नागपूर गडचिरोली भंडारा गोंदिया अकोला यवतमाळ बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ संपादक आहेत विश्वासराव आरोटे मोबाईल नंबर आहे चौऱ्याण्णव तेवीस अडोतीस पंच्याऐंशी शून्य आठ दुसरा मोबाईल नंबर चौऱ्याण्णव तेवीस सेहेचाळीस बहात्तर बहात्तर तिसरा मोबाईल नंबर पंचहत्तर अठया पंद्रह शून्य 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 एक वेबसाइट है एस गाँवकारी डॉट कॉम मेल आई डी है ए के एल गाँवकारी एट द रेट जीमेल डॉट कॉम